नाशिक आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी 20 मे रोजी मतदान होणार आहे. तत्पूर्वी सलग 2 दिवस शासकीय सुट्टी असल्याने त्याचा परिणाम मतदानावर होण्याची शक्यता जिल्हा प्रशासनाने वर्तवली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत सलग सुट्ट्यांना लागून मतदान घेऊ नये असे पत्र जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी निवडणूक आयोगाला दिले. सन 2019च्या लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यात सरासरी 61% मतदान झाले होते. यंदा किमान देशाच्या सरासरी इतके मतदान व्हावे यासाठी जिल्हा प्रशासन प्रयत्नशील आहे. सरासरी किमान 70% मतदान व्हावे या दृष्टीने जिल्हा प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. नाशिकसह दिंडोरी आणि धुळे येथील मतदानाच्या 2 दिवस आधी शनिवारी 18 मे रोजी आणि रविवारी 19 मे रोजी सार्वजनिक सुट्ट्या आहेत. सोमवारी 20 मे रोजीही सरकारने मतदानासाठी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. शाळा महाविद्यालयांनाही सुट्टी असल्याने नोकरदार वर्ग सलग सुट्ट्यांना आनंद लुटण्यासाठी बाहेर पडण्याची शक्यता आहे. अनेकांनी त्यासाठीचे बुकिंगही सुरू केले. वाढते ऊन आणि सलग सुट्ट्यांमुळे मतदानाचा टक्का कमी होण्याची भीती जिल्हा प्रशासनाने व्यक्त केली आहे. स्वीप कार्यक्रमाअंतर्गत जनजागृतीपर विविध उपक्रम राबविण्यात येत असले तरीही सलग सुट्ट्या आणि उन्हाच्या तडाख्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा कमी मतदान होण्याची भीती प्रशासन व्यक्त करीत आहे. बाहेरगावी जाण्यासाठी नागरिक खाजगी ट्रॅव्हल्स कंपन्यांच्या बसला पसंती देतात. अशा ट्रॅव्हल्स कंपन्यांशी जिल्हा प्रशासक संपर्क साधत आहेत. मतदानाच्या दिवशी किंवा त्यापूर्वीचे 2-3 दिवस आधी बसमधील सीट आरक्षित करण्यासाठी येणाऱ्यांना 20 मे रोजी मतदान असल्याची आठवण करून द्या, अशी विनंती प्रशासनाकडून केली जाते. Bureau report, Saprem Marathi.